नमस्कार मित्रांनो, Krishna Jagtap या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. व्हिडिओचं योजनेचं नाव आहे मागेल त्याला सौर कृषी पंप योजना. ही योजना जुनी आहे, पण त्यामध्ये नवीन एक अपडेट झालेला आहे. नवीन अर्जाची प्रक्रिया सुरू केलेली आहे शासनाने, त्या संदर्भातला आपला हा व्हिडिओ आहे. तर यामध्ये बघा, तुम्हाला दिसतंय स्क्रीनवरती, यामध्ये आपण योजनेची वैशिष्ट्य, त्याचे पात्रतेचे निकष, सौर कृषी पंप काचे फायदे काय आहेत ते पाहणार आहोत. अर्ज कसा करायचा, अर्ज करताना काय अडचणी आल्या तर कुठं कॉन्टॅक्ट करायचा, या सगळ्या सविस्तर आपण एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघत राहा, कंटिन्यू पुढं तुम्हाला मी माहिती देणार आहे. आता पहिल्यांदा बघूया योजनेची ठळक वैशिष्ट्ये काय आहेत. तर आता योजनेची ठळक वैशिष्ट्ये काय आहेत की प्रत्येक शेतकऱ्याला दिवसा लाईट मिळणं गरजेचं आहे एक. त्याचबरोबर वीज बिल नको, वीज बिल शून्य वीज बिल, लोड शेडिंगची चिंता नाही. त्याचबरोबर बघा, आपल्याला जमिनीच्या क्षेत्रानुसार 3 HP, 5 HP, 7.5 HP हे आपल्याला सौर कृषी पंप मिळणार आहे. त्याचबरोबर बघा, आपल्याला यामध्ये अनुदान मिळणार आहे. तुम्ही जर सर्वसाधारण गटातले शेतकरी असाल तर तुम्हाला अनुदान 10% रक्कम भरून बाकीचं तुम्हाला अनुदान मिळणार आहे. त्याचबरोबर बघा, तुम्ही अनुसूचित जाती जमातील शेतकरी असाल तर 5% तुम्हाला फक्त भरायचे आहेत, हे आपल्याला अनुदान मिळणार आहे. आणि याचा सगळ्यात मोठा फायदा आपल्याला असा आहे की आपली स्वतःची पाईपलाईन होईल आणि स्वतःची लाईट होईल. MSEBच्या याच्यावरती आपल्याला बसायची गरज नाही आहे. हे आता वैशिष्ट्य झाले. आता बघा, निकष काय असणार आहेत लाभार्थी निवडीचे. तर बघा, 2.5 एकरापर्यंत 3 HP आपल्याला सौर कृषी पंप मिळणार आहे. 2.5 ते 5 एकर आपली शेतजमीन असेल तर 5 HP, आणि समजा 5 एकरवरील असेल तर 7.5 HPचे आपल्याला सौर कृषी पंप मिळणार आहे. आता यामध्ये बघा, वैयक्तिक असेल आपलं पाण्याची व्यवस्था तर वैयक्तिक मिळणार आहे. समजा सामुदायिक असेल तरी सामुदायिक आपल्याला मिळणार आहे. त्याचबरोबर बघा, आपल्याकडं बोर असेल, नदी असेल किंवा आपण ओढ्यातील पाणी घेत असेल तरी ही योजना आपल्याला लागू होणार आहे. आता हे तुम्हाला मी सांगितलं वैशिष्ट्य आणि पात्रतेचं निकष काय आहेत. आता आपण जरा बघूयात की हे सौर कृषी पंप फायदे काय आहेत त्याचं, म्हणजे आपल्याला काय योजनेचा लाभ घ्यायचा आहे किंवा सौर कृषी पंपाचे फायदे काय आहेत बघूयात आपण. यामध्ये बघा, आपल्याला MSEBकडून रात्रीची लाईट मिळते. सौर कृषी पंप आपला स्वतःच्या मालकीचा असल्यामुळे आपल्याला दिवसा लाईट मिळणार आहे. सारखं MSEBची लाईट जाते, लोड शेडिंग होतं, सिंगल फेज होते, त्यामुळं आपल्याला पाणी पाजायला त्रास होतो. तर आपली स्वतःची लाईट बनणार आहे, त्यामुळं स्वतःच्या लाईटवर आपण दिवसा पाणी पाजू शकतो आणि हे प्रॉब्लेम येणार नाहीत. त्याचबरोबर बघा, पेट्रोल डिझेल खूप महाग आहे, त्यामुळं आपल्याला तेही आपली बचत होणार आहे. त्याचबरोबर बघा, बऱ्याच वेळा पाऊस झाला, वादळी पावसामुळं आपले विजेचे तार पडतात, कधी फ्यूज जाते किंवा पोल पडतो, हा सगळा प्रॉब्लेम आपल्याला निर्माण होतो. आता हे सौर कृषी पंपामुळे हे प्रॉब्लेम होणार नाहीत. त्याचबरोबर बघा, महत्त्वाचं डिझेल पेट्रोल आपण वापरतो, त्यामुळं पर्यावरणाचा ऱ्हास होतो. जर आपण सौर कृषी पंप वापरला तर पर्यावरणाचा समतोल राखला जातो. हे आता मी तुम्हाला फायदे सांगितले आहेत. त्याचबरोबर बघा, फायद्यामध्ये एखाद्या ठिकाणी आपल्याला लाईट घ्यायची आहे किंवा मोटर टाकायची आहे, लाईट घ्यायची आहे, तर त्या ठिकाणी आपल्याला व्यवस्था नाही होत. कारण की समजा दुर्गम भागात असेल आपली शेती तर तिथं विजेचा खांब टाकणं आपल्याला परवडत नाही. त्यामुळं आपल्याला हे सौर कृषी पंप आपल्याला खूप परवडतो आहे, कारण की त्याला काय डाम टाकायची गरज नाही किंवा काहीच नाही आहे. त्याचबरोबर काय आहे की आपल्याला एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणावरती घेऊन जाणं पण सोपं होणार आहे सौर कृषी पंप. हे आता आपले फायदे बघितले आहेत. आता या योजनेचा फायदा कुणाला मिळणार आहे तर बघा मित्रांनो, ज्या शेतकऱ्याकडे शाश्वत जलस्रोत आहे व ज्या ठिकाणी यापूर्वी पारंपरिक कृषी पंपाकरता वीज पुरवठा देण्यात आला नाही अशा सर्व शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्याचबरोबर बघा, महावितरणकडे पैसे भरून प्रलंबित असलेल्या शेतकऱ्यांना प्राधान्य यामध्ये देण्यात येणार आहे. बघा, मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होतं की ही योजना ऑलरेडी राबवलेली आहे, त्या संदर्भात थोडी माहिती देतो. बघा, सौर ऊर्जेचे महत्त्व लक्षात घेऊन राज्य शासनाद्वारे महाराष्ट्रात सन 2015 पासून सौर कृषी पंप योजना राबवण्यात आली आहे. यापूर्वी अटल कृषी पंप योजना, मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना राबवण्यात आली होती. तसेच सद्य परिस्थितीत प्रधानमंत्री कुसुम घटक ब योजनेअंतर्गत सौर कृषी पंप स्थापित करण्यात येत आहे. राज्यात दिनांक 6/9/2024 रोजीपर्यंत 2,63,156 सौर कृषी पंप बसवण्यात आले आहेत. शेतकऱ्यांना या सौर ऊर्जेचा मिळालेला लाभ तसेच सौर कृषी पंपाबाबत शेतकऱ्यांचा प्रतिसाद लक्षात घेऊन राज्य शासनाने मागेल त्याला सौर कृषी पंप योजना जाहीर केली आहे. कारण बरेच शेतकऱ्यांची मागणी होती की सौर कृषी पंप पाहिजे, म्हणून आता शासनाने मागेल त्याला सौर कृषी पंप देण्याची योजना जाहीर केली आहे. आता बघा, आपल्याला या योजनेसाठी अर्ज कसा करायचा आहे, त्याची काय पद्धत आहे, त्या संदर्भात तुम्हाला चर्चा करूयात आपण. बघा, या योजनेअंतर्गत नवीन सौर कृषी पंप मिळण्याकरता महावितरणतर्फे स्वतंत्र वेब पोर्टल निर्माण करण्यात आले आहे. वेब पोर्टलवर जाऊन आपल्याला अर्ज करायचा आहे, त्याची लिंक तुम्हाला स्क्रीनवरती दिसते. पण मित्रांनो, अजून अर्ज चालू झालेले नाहीत, त्यामुळं अर्ज कसा करायचा हे तुम्हाला आत्ता समजणार नाही. पण अर्ज कसा करायचा या संदर्भात आपण व्हिडिओ घेऊन येणार आहोत. बघा, त्या वेबसाईटवरती जाऊन आपल्याला अर्ज करा ऑप्शन आहे, त्या अर्ज करा या ऑप्शनवरती क्लिक करून आपल्याला आपली कागदपत्र आणि अर्ज करायचा आहे. बघा मित्रांनो, आता आपण अर्जासोबत कोणकोणती कागदपत्र जोडायचे आहेत त्या संदर्भात माहिती घेऊ. महत्त्वाचं आहे की आपल्याला शेतीचा सातबारा उतारा असणं गरजेचं आहे. शेतीच्या सातबारा उतारामध्ये जलस्रोताची नोंद असणं आवश्यक आहे, म्हणजे आपलं नदी आहे, विहीर आहे, बोर आहे, त्याची नोंद असणं आवश्यक आहे. दुसरं आहे आधार कार्ड. आधार कार्डबरोबर आपलं जातीचं प्रमाणपत्र गरजेचं आहे, ज्या शेतकरी अनुसूचित जाती जमातीतील असतील त्यांच्यासाठी. हे सगळं आपल्याला ट्रू कॉपी हवं आहे.
त्याचबरोबर बघा, अर्जदार जर स्वतः असेल, स्वतःच्या नावावर असेल तर ना हरकत प्रमाणपत्राची गरज नाही आहे. पण अर्जदाराचा एकत्रित असेल, म्हणजे शेतजमीन जर एकत्र असेल तर त्या बाकीच्यांचा हिस्सेदारांचा मालकांचा ना हरकत प्रमाणपत्र दाखला असणं गरजेचं आहे. पाण्याचा स्रोत डार्क झोनमध्ये असल्यास भूजल सर्वेक्षण विभागामार्फत ना हरकत प्रमाणपत्र देणे बंधनकारक आहे. या व्यतिरिक्त बघा, आपल्याकडे मोबाईल नंबर असणं गरजेचं आहे, ईमेल गरजेचं आहे आणि आपला पत्ता, पाण्याचे स्रोत व त्याची खोलीची माहिती अर्जामध्ये भरणं गरजेचं आहे. बोर किती फूट आहे, आपली विहीर किती फूट आहे, हे गरजेचं आहे त्या अर्जामध्ये भरायचं. बरं, या योजनेमध्ये आपल्याला किती पैसे भरावे लागणार आहेत? तर बघा, सदर योजनेमध्ये भाग घेण्यासाठी सर्वसाधारण गटाच्या लाभार्थ्याकडून सौर कृषी पंप किमतीच्या 10% रक्कम व अनुसूचित जाती जमातीतील लाभार्थ्याकडून सौर कृषी पंप किमतीच्या 5% रक्कम एवढी भरावी लागणार आहे. आता बघा, आपल्याला सौर कृषी पंप मिळाला, पण आता काय आहे की आपल्याला त्याचं समजा मेंटेनन्स आहे, तर मेंटेनन्स 5 वर्ष आपल्याला फ्रीमध्ये राहणार आहे. त्याचा देखभाल दुरुस्ती कालावधी 5 वर्षे राहणार आहे. या कालावधीत सौर कृषी पंप नादुरुस्त झाल्यास दुरुस्ती देखभालीसाठी निश्चित केलेल्या कालावधीत विनामूल्य दुरुस्ती करण्याची जबाबदारी एजन्सीची राहणार आहे. शेतकऱ्याने सौर कृषी पंप नादुरुस्त झाल्यास महावितरणाच्या मध्यवर्ती ग्राहक तक्रार सेवा केंद्राला तसेच संबंधित एजन्सीला फोन करून आपण कंप्लेंट नोंदवायची आहे. आता हे सगळं झालं, तुम्हाला मी सगळी माहिती सांगितली. आता समजा आपले अर्ज अजून सुटलेले नाहीत, अर्ज सुटल्यानंतर मी तुम्हाला त्याचा डेमो देणार आहे चॅनलवर, त्यावेळी तुम्ही तो अर्ज भरू शकता. तरी तुम्हाला मी अर्ज भरताना काही प्रॉब्लेम आला तर त्यांनी टोल फ्री नंबर दिलेले आहेत, ते तुम्हाला मी टोल फ्री नंबर पण सांगतो. एखादा अर्जदार शेतकऱ्यास ऑनलाईनद्वारे अर्ज करण्यासाठी अडचणी आल्यास महावितरणाच्या तालुका स्तरावरील उपविभागीय कार्यालयाशी संपर्क साधावा. याशिवाय महावितरणच्या मध्यवर्ती ग्राहक सुविधा केंद्राशी संपर्क साधावा. यासाठी महावितरणचे टोल फ्री क्रमांक नंबर 1800 233 34 35, दुसरा टोल फ्री नंबर आहे 1800 212 34 35. हे दोन टोल फ्री नंबर तुम्हाला दिलेले आहेत, यावरती फोन करून अर्ज भरताना काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही माहिती घेऊ शकता. आता बघा मित्रांनो, तुम्हाला मी सगळी माहिती सांगितलेली आहे. अर्ज अजून सुटलेले नाहीत, मी 2 वेळा सांगितलं अर्ज सुटलेले नाहीत. अर्ज जेव्हा सुटतील तेव्हा मी चॅनलवर व्हिडिओ टाकणार आहे, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. इतर शेतकऱ्यांना हा व्हिडिओ पाठवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओ पण लाईक करा. धन्यवाद.